नमस्कार, मी प्राध्यापक शरदचंद्र काकडे, मुक्काम पोस्ट पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा करंडक स्पर्धेतील माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे रक्तात न्हाला शिवबाचा छावा. रक्तात न्हाला शिवबाचा छावा. देतो तुझला तख्त हिंदुस्थानचे, देतो तुझला तख्त हिंदुस्थानचे, ओळखला औरंग्याचा कावा. धिक्कारता प्रस्ताव मोगलांचा, रक्तात न्हाला शिवबाचा छावा, रक्तात न्हाला शिवबाचा छावा. शिवपुत्र असे मी मर्द मराठा, थकेल तुझी तलवार खंजीर, मराठमोळा असे देह माझा, तुटेल तुझी पोलादी जंजीर. ऐकता संभाजी राजांचे शब्द, ऐकता संभाजी राजांचे शब्द, आलमगीराने केला खुदाचा धावा. उपसल्या हात पायाच्या नख्या, उपसल्या हात पायाच्या नख्या, रक्तात न्हाला शिवबाचा छावा. आबासाहेबांचा पुत्र असे भूगर्भातील मी तप्त लावा. आबासाहेबांचा पुत्र असे मी भूगर्भातील तप्त लावा. खुपसली खंजीर डोळ्यात, रक्तात न्हाला शिवबाचा छावा, रक्तात न्हाला शिवबाचा छावा. आई भवानीची आरोळी मुखात, आई भवानीची आरोळी मुखात, भोवती जमला यवनांचा थवा, टिळकांनी उडाली रक्ताची, रक्तात न्हाला शिवबाचा छावा, रक्तात न्हाला शिवबाचा छावा. चालवली समशेर यवनाने, तुकडे तुकडे करून देहाचे, नाही सोडला धर्म शिवपुत्राने, केले रक्षण हो भगव्याचे. करतो विनंती शरद कवी, करतो विनंती शरद कवी, त्याग त्यांचा हृदयात ठेवा, रक्षण करता देव देश धर्माचे, रक्तात न्हाला शिवबाचा छावा, रक्तात न्हाला शिवबाचा छावा, रक्तात न्हाला शिवबाचा छावा. धन्यवाद.